मासानाम मार्गशीर्षोऽस्मि. भगवान श्रीकृष्णाने स्वतःच गीतेत सांगितल्याप्रमाणे निरनिराळ्या उपाधींमध्ये मी कोण आहे, तर महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे श्रीकृष्ण म्हणतो. तर तो मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे गुरुमहिमेचा महिना. सच्चिदानंद उत्सव येतो ह्याच दिवसामध्ये. ह्याच दिवसामध्ये सुरू होतं तो व्रताधिराज. मार्गशीर्षामधल्या गुरुवारांचं महत्त्व प्रत्येकाला अबाधितपणे माहिती आहे. त्यात गीतेत श्रीकृष्णाने स्वतः सांगितलं की जो कृष्णम वंदे जगद्गुरुम, म्हणून जगद्गुरू आहे, त्या श्रीकृष्णाचा हा महिना आहे. श्रीकृष्ण स्वतःच हा महिना आहे. लहानपणी मुलं खेळत असतात एकमेकाशी. 3 ते 4 वर्षाची मुलांना श्रीमंत गरीब काही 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 कळत नसतं. खेळतात मन मोकळेपणाने, मनमुरादपणे खेळतात. परत 8 दिवस ज्याच्याबरोबर खेळला, 9व्या दिवशी दुसरी मुलं असली की फरक पडत नाही, विसरून जायला होतं पटकन. वयाच्या तिसऱ्या वर्षापासून समजा एक 10 मुलं एकत्र खेळत आहेत दररोज, एक वर्षभर एकत्र खेळत आहेत. तिसऱ्या वर्षापासून 3 वर्ष पूर्ण झाली ते 4 वर्ष पूर्ण करतो. सगळ्यांना बोलता येत आहे, सगळ्यांची भाषा एकच आहे, सगळ्यांना एकमेकांची नावं माहिती आहेत. सगळीजण एकाच शाळेत समजा जातात, बालवाडीमध्ये, मॉन्टेसरीमध्ये, KGमध्ये, मिनी KGमध्ये, जे काय आजच्या काळानुसार असेल त्यामध्ये. आणि त्यानंतरही मुलं 10 ठिकाणी गेली आणि परत कधी भेट झाली नाही. आणि हिंदी पिक्चर्समध्ये लॉस्ट अँड फाउंड असतं तसं हरवलेले ते गवसले. 10 वर्षांनी नाही तर 20-25 वर्षांनी भेटले. तर एकमेकांना ओळखतील का? नाही ओळखणार. का नाही ओळखणार? खरं म्हणजे ज्याच्याशी ओळख एक वर्षभर झालेली आहे, 1-2 दिवस नाही, एक वर्षभर तुम्ही त्या मुलं 10 मुलं जी आहेत ती दररोज भेटत आहेत, संपूर्ण दिवस खेळत आहेत, एकत्र शाळेत जात आहेत, एकाच शाळेत एकाच वर्गात आहेत, परत एकत्र परत येत आहेत, दिवसभर एकत्र खेळत आहेत, एकत्र मार खात आहेत, एकत्र रडारडी आरडाओरडी झोंबाझोंबी करतायत. असं एक वर्षभर ज्यांची घट्ट ओळख झालेली आहे त्यांना आम्ही विसरू का 20-25 वर्षांनी? पण विसरतो. तेच वयाचे 25 ते 26 ह्या वयामध्ये समजा, किंवा आधी 18 ते 19 सुद्धा, जी व्यक्ती तुम्हाला एक वर्षभर दररोज अशी भेटते त्या व्यक्तीला तुम्ही 20 वर्षांनी ती विसराल का? नाही. म्हणजेच या दोन्हीमध्ये फरक काय? तिकडे एक वर्ष भेटून सुद्धा लक्षात राहणार नाही आहे 3 ते 4 या वयामध्ये, तर मोठ्या वयामध्ये एक महिनाभर भेटलेली व्यक्तीसुद्धा दररोज लक्षात राहतेच राहते.
काही दोनमधला फरक आहे ज्याला आपण म्हणतो समज. ह्याला अजून समज नाही आली, ती समज आलेली नसतं. भाषा बोलता येत असते, भाषेचा अर्थ कळत असतो, ऐकू येत असतं, बोलता येत असतं, खेळता येत असतं, मित्र वगैरे आई वडील या संकल्पना माहिती असतात, परंतु त्याच्यामागची समज आलेली नसते. बाह्यकडे बघायचं झालं तर 3 ते 4 या वयामध्ये आणि 17 ते 18 याच्यामध्ये गोष्टी सगळ्या समान असतात. बाकीच्या सगळ्या बोलता येत आहे, ऐकू येत आहे, भाषा समजते, बोलता येते, व्यक्त करता येते, खेळता येते, मजा करता येते, आनंद लुटता येतोय, मित्रांबरोबर भांडता येते, सगळं करता येते. मग डिफरन्स काय? तर म्हणतो समज आणि प्रगल्भता. प्रगल्भता जशी वाढत जाते, म्हणजे प्रगल्भता येण्यासाठी आधी समज समजून घेणं आवश्यक असतं, समज येणं आवश्यक असतं आणि समजच सगळा फरक घडवून आणत असते. आणि आम्ही जसे या 3 ते 4 वयामधल्या मुलांची गोष्ट बघितली आता, तसंच लक्षात ठेवायचं, प्रत्येक आयुष्यातल्या घटकामध्ये, विभागामध्ये जेव्हा आम्ही नवे असतो तेव्हा आमची समज तोकडी पडते, आमची समज कमी असते. आणि म्हणून आम्हाला अनेक गोष्टी चुकीच्या घडताना जाणवतात आयुष्यामध्ये पुढे. त्यावेळेस त्याचं महत्त्व कळत नाही. कॉलेजमध्ये असताना कॉलेज बंक करून मजा करायला काही वाटत नाही. कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर त्याची किंमत कळायला लागते. जोपर्यंत वडील कमवत असतात तोपर्यंत मुलाला पैसे खर्च करायला काही वाटत नाही. स्वतः कमवायला लागल्यानंतर पैसे खर्च करण्यामधली लिमिटेशन्स कळायला लागतात. आई जोपर्यंत स्वयंपाक करत असते तोपर्यंत मुलाला काही वाटत नाही. आई आज हे कर ग, आई हे ते कर ग, ते कर ग. बायको आल्यानंतर कळायला लागतं फरक दोनमधला. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण प्रत्येक मनुष्य नवीन असतो, वाईट असतो नाही, नवीन असतो. प्रत्येक गोष्ट, अनेक गोष्टी नवीन असतात आणि त्यामुळे त्या ज्या प्रकाराबद्दल त्या त्या प्रकाराची समज उत्पन्न झालेली नसते. म्हणजे समज म्हणजे नक्की काय? समज म्हणजे सिंपल, अगदी साध्या सुध्या शब्दांमध्ये आकलन. बाबा आणखीन शब्द कठीण आहे, म्हणजे नक्की काय? तर अर्थ कळत असतो, शब्दांचा अर्थ करत असतो, बाजूच्या सिच्युएशनचा परिस्थितीचा पण अर्थ करत असतो, परंतु त्याच्यावर विचार करून, त्याच्यानुसार काही निर्णय घेऊन, मत तयार करून स्मृतीमध्ये ती गोष्ट ठेवून देण्याची ताकद म्हणजे समज. आणि हीच समज हळूहळू डेव्हलप होते. वयाच्या तिसऱ्या वर्षी काय, वयाच्या 14व्या वर्षी काय आणि वयाच्या 70व्या वर्षी पण काय. आणि जेव्हा कुठल्याही नवीन क्षेत्राशी, नवीन प्रदेशाशी, नवीन घटकाशी आमचा संबंध येतो, आम्ही काही नवीन गोष्ट सुरू करतो, तेव्हा पहिल्यांदा आम्हाला माहीत पाहिजे की जेव्हा आपण नवीन गोष्ट सुरू करतो तेव्हा आपली ह्या विषयीची समज खूप तोकडी आहे, तोकडी असणारच. आणि कोणी काही आत्मज्ञान घेऊन जन्माला आलेला नसतो. त्यामुळे कुठलंही नवीन कार्य सुरुवात करताना, नवीन गोष्ट सुरुवात करताना आम्हाला पहिल्यांदा माहीत पाहिजे की ही गोष्टीबद्दलची माझी आकलनशक्ती, माझी समज कमी आहे. ती ज्या प्रमाणात मी डेव्हलप करत येईन, तिचा विकास करत येईन, त्या प्रमाणातच ते मला ह्या क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. त्या प्रमाणातच मला या क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. म्हणजे कुठलंही क्षेत्र असो, समज ज्या प्रमाणात त्या प्रमाणातच यश मिळतं. समज ज्या प्रमाणात कमी त्या प्रमाणात अपयश मिळतं, तोटा सहन करावा लागतो. हे आम्हाला नीट समजलं पाहिजे. मग ही समज वाढवण्यासाठी आम्हाला काय करायचं असतं? तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान मुलाची समज अशी आपोआप डेव्हलप होते, तशी आपोआप काही डेव्हलप होऊ शकत नाही पुढे. ते मेंदूचा विकास होत असतो त्या काळामध्ये, त्यामुळे ते आपोआप डेव्हलप होणं ती तिसऱ्या वर्षापासून 17 वर्षापर्यंत ठीक आहे, पण एकदा का 18 वर्षापर्यंत तुमच्या मेंदूची वाढ पूर्णपणे झालेली आहे, त्यानंतर मात्र तुम्हाला स्वतःला ही वाढ, हा विकास करावा लागतो. मग त्यासाठी आम्हाला आवश्यक गोष्ट काय? आम्हाला नवीन धंदा सुरू करायचा आहे, नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, आम्हाला नवीन कला शिकायची आहे, आम्हाला अध्यात्मामध्ये प्रगती करायची आहे, जे काही असेल. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही जी गोष्ट सुरू करणार असता, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही प्रवास करणार असता, तुम्हाला यश मिळवायचं असतं, त्या गोष्टीवर पहिल्यांदा तुमचं प्रेम असावं लागतं. मोह नाही, प्रेम असावं लागतं. अनेक वेळा आम्ही मोहालाच प्रेम समजतो, प्रेम असावं लागतं. तुम्हाला बाबा आम्हाला पैसा कमवायचा आहे, हो चांगली गोष्ट आहे, काहीच वाईट गोष्ट नाही, पण पैसा कमवण्यामागे मोह आहे की प्रेम आहे ह्याच्यामध्ये फरक आहे. पैसा कमवण्यामध्ये काहीच चुकीची गोष्ट नाही, कारण अर्थ हा पुरुषार्थ आहे भारतीय वेदांनुसार. पण त्याच्यामध्ये माझं पैशांचा मोह आहे की धनाविषयीची, लक्ष्मीविषयीचं प्रेम आहे, हा फरक कळला पाहिजे.
किती मिळालं तरी पुरं पडत नाही, तो मोह असतो. मिळालं नाही तर द्वेष उत्पन्न होतो, तो मोह असतो. मिळालं तर दुसऱ्याशी तुलना करत राहतो, तो मोह असतो. परंतु प्रेम कसं असतं, ते दुसऱ्याशी तुलना करत नाही. मिळालं की तृप्त असतं, तृप्त झाल्यानंतर दुसरीकडे नजर फिरवत बसत नाही. भक्तीमध्ये सुद्धा हीच महत्त्वाची गोष्ट असते की आम्ही भक्ती खरंच खरीखुरी भक्ती करतो की काम्य भक्ती करतो. काम्य भक्ती हा एक भक्तीचा लहानसा भाग आहे. आम्ही सामान्य माणसं असल्यामुळे आम्हाला कामना असणार, आम्हाला इच्छा असणार, आम्हाला भीती असणार, त्याच्यात वाद नाही. मागायचं कोणाकडे तर भगवंताकडेच मागायचं. परंतु केवळ त्या मागण्यापुरतंच जर आम्ही भक्ती करत राहिलो तर ह्याचा अर्थ आमची प्रगल्भता ही आम्हाला प्राप्तच झाली नाही भक्तीमध्ये. वयाच्या चौथ्या वर्षी, वयाच्या चौथीमध्ये असताना, आम्ही इयत्तेच्या चौथीमध्ये असताना, वयाच्या आठव्या वर्षी की नवव्या वर्षी आणि देवापुढे हात जोडून देवा मला पास कर. आजही आम्ही तेच मागतो, देवा मला या सिच्युएशन म्हणून पास कर. प्रत्येक गोष्टी आम्हाला परीक्षा वाढत असते, मग ती परीक्षा मागेच लागलेली असते. त्यासाठीच आम्ही भगवंताला हात जोडून त्याच्या पुढे उभे राहतो की एवढे या परीक्षेत पास कर बाबा, पुढच्या वर्षी नीट अभ्यास करेन. एवढ्या संकटात तुम्हाला तारून दे बाबा, पुढच्या वेळेस मी संकटाचा आधीच बंदोबस्त करून ठेवेन. शेवटच्या क्षणापर्यंत हेच चालू असतं. म्हणजेच समज आम्हाला येत नाही. हे काम वारंवार वारंवार दरवर्षी भगवंताच्या समोर हात जोडायचे. ह्या वर्षी अभ्यास नीट झाला नाही भगवंता, बघून घे, पुढच्या वर्षी मी अभ्यास करीन, पुढच्या वर्षी सोयीस्करित्या विसरून जायचं. प्रत्येक क्षेत्रामध्ये हेच होत राहतं. आणि ही समज आम्हाला कधी येत नाही भक्ती मार्गामध्ये की आम्ही नक्की भगवंताची भक्ती कशा रीतीने करून आमचं श्रेयस प्राप्त करू शकतो, जीवन सुखी करू शकतो. गुरुतत्व हे असं तत्व आहे की जे तत्व ही समज तुम्हाला देतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणा, अगदी इथे मी गुरुतत्व म्हणतोय, सद्गुरू म्हणत नाही, लक्षात ठेवा. तिथं आणखी खूप वरचीच गोष्ट आहे. साधी गोष्ट घ्या, एखादा नर्तक आहे त्याचा गुरु आहे, एखादा गायक आहे त्याचा गुरु आहे, एखादा चित्रकार आहे त्याचा गुरु आहे, भौतिक शिक्षक गुरु, तो विषय शिकवणारा. पण त्याच्याकडून जर ते ज्ञान संपादन करायचं असेल तर खरोखरच अत्यंत मनापासून त्याचा प्रत्येक शब्द ऐकणं आणि त्यानुसार प्रयास करणं आवश्यक असतं. त्या विषयातली प्रगल्भता म्हणजे समज त्याला तो गुरुच देत असतो, तो शिक्षकच देत असतो. त्या जो गायक महान बनतो, जो नर्तक महान बनतो, जो चित्रकार महान बनतो, त्याने आपल्या गुरुच्याकडून प्रगल्भता प्राप्त करून घेतलेली असते, लक्षात ठेवा.
म्हणजेच गुरु हाच बेसिकली तुम्हाला ही प्रगल्भता म्हणजे समज देणारा असतो, हे आम्हाला कळलं, हे गुरुतत्वच. आणि हा मार्गशीर्ष महिना जो आहे, या मार्गशीर्ष महिन्याच्या ज्या अनेक कथा आहेत, जी अनेक नामं आहेत मार्गशीर्षाची, त्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कथेमध्ये आढळतं काय की मार्गशीर्ष महिना हा प्रगल्भ महिना आहे. प्रगल्भ, मनुष्याला प्रगल्भ करणारा, सृष्टीला प्रगल्भ करणारा, चराचराला प्रगल्भ करणारा. आणि म्हणून तो जगद्गुरु श्रीकृष्ण सांगतो की मासाना मार्गशीर्षोस्मी. आणि म्हणूनच ह्या महिन्यामध्ये जेव्हा श्रद्धावान ह्या सद्गुरूंच्या स्मरणामध्ये मॅक्झिमम स्वतःला गुंतवतात तेव्हा त्यांना मॅक्झिमम प्रगल्भता आणि समज प्राप्त होत राहते. केवळ एका कुठल्या अ ब क कारणासाठी नाही, तर संपूर्ण जीवनामध्ये जेव्हा जेव्हा त्या समजेची, त्या प्रगल्भतेची आवश्यकता असते, आकलनाची आवश्यकता असते, तेव्हा तेव्हा त्यांनी त्याला प्राप्त होत राहते. तोपर्यंत त्यांच्या बँकेमध्ये ती पडून राहते. पण जेव्हा जरूर आहे, जेव्हा जरूर पडते तेव्हा स्थिती गोष्ट प्राप्त होणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. नाहीतर उपयोग काय मला सांगा, लंकेत सोन्याच्या विटा. आणि मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व हेच आहे की जी प्रगल्भता, जी आकलन शक्ती आमच्याकडे जमा होते ती नुसतीच दिली जात नाही, तुमच्यासाठी राखून ठेवली जाते. आणि जेव्हा जेव्हा म्हणून तुम्हाला आवश्यक आहे तेव्हा तेव्हा तुम्हाला ती पुरवली जाते. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुस्मरण, गुरुभक्ती ही टिपेला पोचवायची असते, ही कळसाला नेऊन पोचवायची असते. हा मार्गशीर्ष महिन्यापासून अगदी प्रतिपदेपासून ते त्याच्या पुढील महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत, मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते पुढील पौर्णिमेपर्यंत हा 1.5 महिन्याचा काळ, हा संपूर्ण 1.5 महिन्याचा काळ हा ह्या गुरुस्पंदनाने म्हणजे आकलन शक्तीने, आकलन शक्तीचं दान करणाऱ्या स्रोताने भरलेला असतो. प्रत्यक्षमध्ये 11वा अध्यायच येतो आहे. आमच्या मनात प्रश्न मारू शकतो, आपण साधी एक ओळी लिहून द्यायची की दररोज 11व्या अध्यायातल्या 5 ओळी वाचाव्यात, एवढी जागा वाचली असते. तसंच सांगून जर झालं असतं तर काय बघायला नको, सगळे शहाणे झाले असते. माझ्या एका प्रवचनानंतर इथे सगळं रिकामं दिसलं असतं. का बाबा आता आम्हाला संपूर्णपणे समजलेलं आहे, कळलं, आम्ही शहाणे झालो आहोत, शहाण्यासारखे वागतो. कोणी परत कोणाला पुढे हात जोडताना दिसलं नसता, चुका करताना दिसलं नसता, दुःख भोगताना दिसलं नसतं.
हा 11वा अध्याय या महिन्यामध्ये कमीत कमी एकदा वाचणं तरी अत्यंत आवश्यक आहे. आणि मग ते कमीत कमी ह्या पद्धतीने जरी वाचून झालं तर अधिक चांगलं होईल, एक गोष्ट. आणि दुसरं म्हणजे दररोजच्या प्रार्थनेमध्ये हा 11वा अध्यायाचे श्लोक मी घातल्यामुळे त्याच्यामागे माझी संकल्पना आहे, माझा संकल्प आहे. त्या दिवशी तेच 5 किंवा 6 किंवा त्या क्रमाने ते वाचणं हीच उचित गोष्ट आहे. ही येणारी प्रार्थना ह्या मार्गशीर्ष महिन्यातली, हा 11व्या अध्यायातले ह्या ओव्या ह्या आम्हाला प्रगल्भता देणार आहेत. बरं, इकडे आम्हाला थोडी भाषा नाही कळली, अर्थ नाही कळला, काही फरक पडत नाही. सांगितलं ना, अर्थ आणि समज याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे, खूप मोठा फरक आहे. साधी गोष्ट लक्षात घ्या की TV कसा बनतो याचं ज्ञान नसलेली व्यक्ती आपण आहोत सगळे. एखाद टक्का कोणी असेल ज्यांना संपूर्ण माहिती आहे, म्हणजे ते रिमोट वापरायचा कसं एकदा कळलं की ते बटन ऑन ऑफ कसं करायचं, आम्ही टीव्हीचा आनंद लुटू शकतो. ते टीव्हीचं ज्ञान वेगळं आणि टीव्हीबद्दलची समज वेगळी. की हा इलेक्ट्रिकवर चालतो, इलेक्ट्रिसिटी गेली की हा TV बंद पडतो, हा या रिमोटचं हे बटन वापरलं की हा ऑन होतो, ह्या बटनाने दाबलं की चॅनल पुढे सरकतं किंवा मागे येतं, ह्याने पॉज होतो, ह्याने आवाज वाढतो, ह्याने आवाज कमी होतो. ही सगळी त्याच्या वापराची प्रॅक्टिकल माहिती नीट माहिती असणं आणि मुख्य म्हणजे हा रिपेअरिंगला कोणाकडे पाठवायचा हे माहिती असणं म्हणजे समज. ज्ञानाची आवश्यकता नाही. भक्ती असतेच बघा तुमच्याकडे टीव्हीची. TV एवढी भक्ती मला वाटतं आजच्या जमात कोणाचीच करे, कुठल्याच दैवताची एवढी भक्ती होत नसेल जेवढी टीव्हीची भक्ती तुम्ही लोक करता. स्वतःला सुद्धा आरशात जेवढे बघत नसाल तेवढे ते टीव्हीला बघत असाल दररोज बसून. म्हणजे सगळ्यात आज भक्तगण कोणाचा मोठा आहे म्हणून मला प्रश्न विचार, मी सांगेन टीव्हीचा. आणि यामध्ये कोणीच नास्तिक नाही आहे, सगळेच्या सगळे आस्तिकच आहेत. एकही नास्तिक मला चुकून सापडला तर मी खरं त्याची पूजा करीन, अरे मोठी मोठी घंटा भरून. कारण TV नावाच्या देवाचा अभक्त असूच शकत नाही, सगळे आस्तिकच त्याच्या बाबतीत. तर इथे आम्हाला कळलं पाहिजे साध्या ह्या उदाहरणावरून की समज काय आणि ज्ञान काय. ज्ञान नसेल तर काही फरक पडत नाही, समज असल्याशिवाय ती वस्तू वापरता येत नाही. भगवंताची कृपा आहेच, तिचं ज्ञान आम्हाला नसेल काही फरक पडत नाही, पण समज असायला हवी. आणि ती समज जीवनातल्या प्रत्येक आस्पेक्टसाठी, प्रत्येक विचारासाठी, प्रत्येक प्रभागासाठी, विभागासाठी आम्हाला प्राप्त करण्यासाठी खूप सुखाचा सोपा सहज काळ म्हणजे हा 1.5 महिना. हरिओम.